हॅलो.
सर, तुम्ही आता आले का?
हो.
हॅलो.
हा पाटील साहेब बोला. फोन केला होता वाटतंय सकाळी.
हो ना नागरे साहेब, तुम्ही उचलला नाही फोन.
अ, सकाळी नाही उचलला, आता पाहिला तर आता करायला लागलो ना तुम्हाला कॉल.
ते दादागिरी करायला माणसं जरा ते रिकाम्या राणी चालून राहिले आपल्या याच्यातून अं, त्या रस्त्यानं.
कोण?
ते पिपळगावची मंडळी, ते आबू पवार, सचिन राठोड.
या पा तिकडे काही करा तुम्ही, मला काही सांगू नका ते. मला काही घेणं देणं
हो ना. हा.
मला काही घेणं देणं नाही म्हटलं.
नाही, मी फार तुम्हाला फोन लावला, खरातला फोन लावला होता सकाळी.
हा, मला बी आला होता आठ साडेआठ वाजता कॉल तुमचा, मी जालन्याला होतो.
हा, तर खरा आम्ही तुम्हाला लावतच नाही ना, पण तुम्ही आम्हाला असं म्हणता म्हणून, पण ते खरात म्हणे पांडेबॉल फोन लावा एक, म्हणून आम्ही लावला तुम्हाला.
हा. नाही ना, मी जालन्याला होतो.
हा हा.
जालन्याहून नेमकाच घरी पोहोचलो आणि मग कॉल घेऊन पाहायला लागलो. कॉल पाहता पाहता तुम्हाला फोन केला. मी काही कोणाला त्रास देत नाही.
त्रासाचा विषय नाही, पण ते रा लय मोठे गड्डे केले, लय वाळू चालू आहे ना.
तुम्ही करा ना काय बंदोबस्त करायचा, गावकरी कशा करताय तुम्ही?
आता आम्ही बंदोबस्त करायला आता ते आमच्या याच्यातून चालून राहिले. आता माया माग काय भांडणं खेळू का मी त्या संग?
नाही, तुम्ही का- तुम्ही- मी काय करणार आहे? मी काय मार खाऊ का त्याचा? तुम्ही मला साथ द्याल तेव्हा ना, तुम्ही साथ देत नाही मला.
हा, मग मग आम्ही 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 साथ दिली नाही तर काय, आता फोन लावायला लागलो आम्ही एवढे तुम्हाला.
नाही, फोन लावायला लागले, फोन लावल्याने थोडीच साथ मिळती.
मग काय करायचं तिथं प- साथ?
समोर समोर या ना. मी आता येतो तिथं, तर तुम्ही या न समोर काट्या कुऱ्हाडी घेऊन
हा. म्हणजे आम्ही माराव का त्याला?
टायर फोडून टाकून आपण तर मग मला फोडले जाते का?
तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला काही जमतंय, आम्हाला कसं जमन?
अधिकारी आहे, अधिकारी मी तुम्हाला पूर्ण मन हे देतो, सुट्टी देतो, पूर्ण मंजुरी देतो, पण तुम्ही या न समोर. तुम्ही घरामध्ये बसायचं आणि मी मार मार खायचा जाऊन तिथं लोकायचा. अहो, पोलिसाला उडवून देऊन राहिले लोक.
असं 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 बोलले नसतं जमत भाऊसाहेब. हॅलो.
पांडेबाची किंमतच काय राजा, केवढ्याचा छटाक भर पांडेबा,
छटाक भर आहे पांडे भाऊ, पण पांडे भाऊ असं बोलायला नाही पाहिजे.
छटाक भर पांडेबा.
हम्म.
तुम्ही या न समोर.
आम्ही या म्हणजे आम्ही भांडणं खेळायचे का तिथं येऊन?
आणि मग मी मी खेळू काय? मी मार खाऊ काय?
आ, तुम्ही पा- तुम्ही अधिकारी आहे ना.
अधिकारी असलं म्हणजे काय भगवान थोडाच झालो.
वा वा.
माणूसच आहे ना शेवटी मी.
आपण तुम्ही तिथं येऊन उभे राहिले तर तुमचा फरक पडतो.
माणूसच आहे मी. माणूस आहे का नाही?
हा.
माणूस आहे का नाही?
तुम्ही आम्हाला नोटीस दिले का नाही मला सांगा.
म्या तुम्हाला नाही दिल्या म्या नोटिसा.
देईल माझ्याजवळ नोटीस आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या, म्या नाही दिल्या. मग काम आहे फक्त पोस्टमॅन सारखं काम करायचं.
हो ना, हो ना. हा.
म्या नाही दिल्या नोटिसा तुम्हाला,
देईल तुम्ही, तुमच्या सह्या आहे त्याच्यावर.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या.
बर.
हा,
चालू द्यायचे का मग?
ते मी काहीच बोलत नाही. मला जेव्हा कारवाई करायची तेव्हा मी करल.
काहून? बर.
आणि आता कसं आहे, चोऱ्या होतच असतात, चोऱ्या होत राहतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.